आज आपण एकदम जबरदस्त किचन टिप्स पाहणार आहोत, ज्यामुळे तुमचे घंटातले काम मिनटामध्ये पटापट फिनिश होतील. तर सर्वप्रथम टिप्स म्हणजे आपल्या कढीपत्ता स्टोअर करायचा असेल तर सर्वप्रथम तो धुवून पुसून कोरडा झाला की एका एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने भरून घ्यायचा आणि त्यानंतर वरतून आपल्याला टिश्यू पेपर लावून हा स्टोअर करून ठेवायचा. बरेच दिवस म्हणजे जवळजवळ अर्धा महिना हे एकदम फ्रेश राहतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, याआधी जर कधी तुम्ही ट्राय केलं नसेल तर. बऱ्याचदा आपली कोथिंबीर खूप सुकली असेल तर ती ताजी फ्रेश करण्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर थोडा वेळ आपल्याला बुडवून ठेवायची आहे आणि त्यानंतर ग्लासमध्ये ठेवायची आहे, ज्यामध्ये आपलं पाणीसुद्धा टाकलेलं आहे. आणि थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता सुकलेली कोथिंबीर अगदी नव्यासारखी फ्रेश झालेली आहे. ही टिप्स नक्कीच तुमच्यासाठी खूप युजफुल ठरेल, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मिठाच्या पाण्यात ही एकदम फ्रेश राहते. पुढची टिप्स म्हणजे जर आपल्याला कसुरी मेथी स्टोअर करून ठेवायची असेल किंवा ती नरम पडली असेल तर ती थोडीशी गरम करून घ्यायची. जवळजवळ 2 ते 3 मिनिटे मंद गॅसवरती आपल्याला ही परतून घ्यायची आहे. त्यानंतर थंड करून घ्यायची आहे आणि थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता आपण ही कोणत्याही भाजीत टाकण्यासाठी यूज करू शकतो. आपण याला खूप इझिली क्रश करू शकतो आणि याच्या टेस्टमध्ये अजिबात फरक पडणार नाही. इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपण ही क्रश करून बघणार आहोत. खूपच कुरकुरीत होते आणि याच्या टेस्टमध्ये सुद्धा फरक पडत नाही. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही खूप छान स्टोअर करून ठेवू शकतात. आणि आता आपल्याला ही थंड झाल्यानंतर एखाद्या पिशवीमध्ये किंवा पॉलिथिनमध्ये आपल्याला ही भरून घ्यायची आहे आणि त्याला गाठ मारायची आहे. आणि ही पॉलिथिनची पिशवी आपल्याला एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. तर यामुळे बरेच महिने आपली कसुरी मेथी जशाला तशी राहते आणि ही लवकर खराबसुद्धा होत नाही. तर ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप युजफुल ठरेल. बऱ्याचदा लादीची शायनिंग गेलेली असते, ती वापस आणण्यासाठी आपल्याला लादी पुसताना थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडंसं डेटॉल घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथे खोबरेल तेल घेतलेलं आहे. 2 थेंब आपण फक्त 2 थेंब यामध्ये घालणार आहोत. तेल घातल्यामुळे लादीला छान अशी चकाकी येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर 2 थेंब आपण यामध्ये तेल टाकले आहे आणि तेल छान मिक्स होण्यासाठी आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. यामध्ये आपण अर्धा मग पाणी घातलेलं आहे, गरम पाणी, आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि या पाण्याने आपण लादी पुसून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे अगदी लखलखीत चकचकीत होत आहे. तुम्ही सुद्धा या मिश्रणाने एकदा लाद्या पुसून बघा, खूप छान निघतात. एकदा नक्की ट्राय करून बघा.
पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे जर आपल्याकडे चष्मा असेल आणि तो खूप खराब झाला असेल तर तो नव्यासारखा करण्यासाठी आपल्याला कॉटन घ्यायचं आहे. त्यामध्ये खोबरेल तेलाचे 1-2-3 थेंब टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे चष्म्यावरती छान पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व बाजूने हे तेल लावून घेतलेलं आहे. कॉटनच्या सहाय्याने आपण हे सर्व बाजूने लावून घेणार आहोत आणि सर्व बाजूंनी लावून झाल्यानंतर आपल्याला एखाद्या टिश्यू पेपरच्या सहाय्याने किंवा कागदाने किंवा कोणत्याही कपड्याने, सॉफ्ट अशा कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण खराब झालेला, जुना झालेला चष्मा आहे तो अगदी नव्यासारखा क्लीन क्लीन करू शकतो. तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच युजफुल अशी ठरेल. पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे जर आपल्याकडे दूध असेल आणि ते आपल्याला खूप दिवस स्टोअर करायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा आहे आणि दुधाला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. यामुळे दूध बराच दिवस अगदी फ्रेश राहतं. खाण्याचा सोडा आपण यामध्ये घालणार आहोत, एवढा न घालता आपण चिमूटभर घातलेला आहे. पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे चपात्या बनवताना त्या बनवण्याआधी आपल्याला पोळपाट लाटण्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. यामुळे चपात्या आपल्याला हव्या तशा छान अशा बनवता येतात. तुम्ही ही ट्रिकसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने तेल लावल्यामुळे चपात्या बनवणे आपल्याला सहज सोपे होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. जर आपल्याकडे भांडी ठेवण्याचं जाळं असेल आणि ते खूप खराब झालं असेल, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता हे जाळं थोडंसं खराब झालेलं आहे. आता ते स्वच्छ करण्यासाठी आपला हार्पिकचा वापर करायचा आहे. तर या जाळ्यावरती आपण हार्पिक टाकलेलं आहे आणि याला छान घासून घ्यायचं आणि घासल्यानंतर तुम्ही बघू शकता काळपटपणा खूप प्रमाणात असा कमी झालेला आहे. दोनदा तीनदा घासल्यावर हा अगदी नव्यासारखा निघेल. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की यूज करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर like, share, subscribe. Thanks for watching.